आता माझा प्रश्न असा आहे की ओबीसी खात्याच्या अंतर्गत ह्या ज्या घरकुल योजना सुरू आहेत, आताची परिस्थिती काय आहे? यावर्षी आपण प्रस्ताव घेणार आहोत का? नाहीतर सरकारनं पन्नास हजार रुपये जर तिकडे दिले तर त्याच्याबद्दलची स्पष्टता आपल्याला ग्रामीण भागातल्या लोकांना येण्याची आवश्यकता आहे.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य पडळकर साहेबांनी जो मुद्दा मांडलेला आहे, मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की वेगवेगळ्या योजना तर आपण चालवतो आहे कारण आपल्याला लवकरात लवकर घरं द्यायची आहेत, पण यावर्षी मात्र केंद्र सरकारने देशामध्ये सर्वात जास्त घरं आपल्याला दिली, तीस लाख घरं. म्हणजे आपण लक्षात घ्या की गेल्या सात वर्षामध्ये आपण तेरा लाख घरं बांधली आहेत आणि या एका वर्षामध्ये आपल्याला तीस लाख घरं केंद्र सरकारने दिलेली आहेत. यातल्या वीस लाखापेक्षा जास्तीचं डिस्बर्समेंट देखील आपण केलेलं आहे. आणि म्हणून आत्ताच्या घडीला हे सगळ्या वेगवेगळ्या आपल्या ज्या योजना आहेत यातले जे लोक आहेत हे सगळे प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र आहेत. आणि म्हणून आपण हा निर्णय केला की आता पहिल्यांदा प्रधानमंत्री आवास योजनेची जी यादी आहे ही पूर्णपणे, म्हणजे आता प्रतीक्षा यादी उरलेली नाही, सगळी प्रतीक्षा यादी पूर्ण आपल्याकडची सगळी संपली आहे. आता कुठलाच समाज हा सुटेल अशा प्रकारची परिस्थिती नाही. तथापि समजा कोणाचं नाव नवीन यादीत सुटलं असेल तर ते लक्ष घालून टाकून घेतलं पाहिजे, आपल्याला तो चान्स आहे, तो आपण केला पाहिजे. पण मी या ठिकाणी निश्चितपणे नमूद करू इच्छितो की देशामध्ये सर्वात जास्त घरं आपल्याला मिळाली. एक प्रकारे देशामध्ये महाराष्ट्राचं एक नवीन मॉडेल बेघरमुक्त महाराष्ट्राचं आपण तयार करतो.